नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण चिरमुरे आणि रवा वापरून डोसा बनवणार आहोत. हे डोसे खूप छान होतात, अगदी मऊ सॉफ्ट असे तयार होतात, चवीला तर खूपच छान लागतात. आणि यासोबत आपण एक चटणी करणार आहोत. तर चला हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता इथे मी हा एक वाटी रवा घेतला आहे. आपण जो उपमा करतो हा तोच रवा आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो घ्या. आता या वाटीने मी हा एक वाटी रवा बरोबर मोजून घेतला आहे. आता आपल्याला याच्यात थोडं थोडं पाणी घालून याला भिजवायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, खूप पातळ नाही करायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडं थोडं पाणी मिक्स करत भिजवायचं. असं याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. आता अजून थोडंसं पाणी घालूया, म्हणजे तो व्यवस्थित ओला झाला पाहिजे, फक्त पातळ नाही झाला पाहिजे. बघा, आता थोडंसं घालूया, बस. आता एवढ्या पाण्यामध्ये हा रवा व्यवस्थित भिजेल. हे बघा, हे मी असं केलं आहे आणि हे आता बाजूला ठेवूया. ज्या वाटीने आपण रवा मोजला होता त्याच वाटीने बरोबर आपल्याला 2 वाटे चिरमुरे घ्यायचे आहेत. आता एक वाटी मी आधीच पातेल्यात ओतलेत आणि ही दुसरी वाटी. आता यालाही काय करायचं, याच्यात पाणी ओतून ठेवायचं. याला आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आणि हे असे पाण्यात घातले की थोडेसे दाबायचे, नाहीतर ते वरच्यावरच राहतील. हे बघा, असं पाणी ओतून आपल्याला याला थोडा वेळ असं साईडला ठेवायचं आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित भिजवून घेऊया. आता रवा आणि चिरमुरे भिजत आहेत तोपर्यंत आपण चटणी करूया. इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी अशा 2 हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. थोडा कढीपत्ता घालायचा, थोडंसं परतायचं. आता याच्यातच आपल्याला घालायचं एक 2 चमचे फुटाणा डाळ आणि 1 चमचा शेंगदाणे, हेही थोडं ह्याच्यावरती परतून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे खूप भाजायचं नाही आहे, फक्त एखाद मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आता याला मी थोडं परतून घेतलं आहे, गॅस बंद करूया आणि आता ह्याची आपण चटणी करायला घेऊया. आपण हे जे परतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालूया. गार झालं आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं, फक्त थंड झाल्यावर घ्यायचं. आता याच्यात घालूया ओलं खोबरं. मी इथं थोडं ओलं खोबरं किसून घेतलं आहे, ते घालूया. थोडंसं आपल्याला आलं घालायचं आहे आणि एक लहान चिंचेचा तुकडा घालायचा. याच्यात घालूया थोडीशी कोथिंबीर, त्याप्रमाणे नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला याच्यात साखर घालायची आहे. आता याच्यात थोडंसं पाणी घालून आपण याला बारीक वाटून घेऊया. तर इथे आपली चटणी अशी वाटून तयार आहे. आता याला फोडणी घालूया. इथे मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यात घालायचे थोडी मोहरी, थोडं जिरं आणि थोडा कढीपत्ता. आणि ही फोडणी आता या चटणीवर ओतूया आणि मिक्स करायचं. हे बघा, इथे ही आपली चटणी तयार झाली आहे. पण मगाशी रवा थोडं पाणी घालून भिजत ठेवलेलं आहे. हे बघा, अगदी परफेक्ट भिजला आहे, अजिबात असं पातळ झालेलं नाही आहे. आता हा रवा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता आपण जे चिरमुरे ठेवले होते तेही बघा असे छान भिजलेत. आता हे पिळून पिळून घ्यायचे आणि आपण ज्याच्यात रवा घातला आहे त्याच मिक्सरच्या भांड्यात हे सगळे चिरमुरे आहेत हे व्यवस्थित याचं पाणी काढायचं आणि घालून घ्यायचे. हे सगळे चिरमुरे मी असे पिळून घेतले, अजिबात पाणी नाही ठेवायचं. आणि जर तुम्ही एखाद्या चाळणीवर घेऊन त्याला प्रेस करून जरी घेतलात तरी चालेल. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक 2 चमचे दही आणि अगदी थोडं पाणी घालून सुरुवातीला अगदी एखाद दुसरा चमचा पाणी घालून याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, हे मी सगळं असं वाटून घेतलं आहे. वाटताना थोडंसं पाणी घातलं होतं. ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, म्हणजे आपलं जे डोशाचं पीठ असतं त्याप्रमाणे हे पीठ झालं पाहिजे. आता याच्यात ना हे अगदी छान मऊसूत होण्यासाठी आपण याच्यात 1 चमचा तेल घालायचं आहे आपलं, याने छान मऊ होतात. मिक्स करायचं आणि याच्यात घालूया चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे 2 ते 3 मिनिट आपल्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या पिठामध्ये छान हवा भरली जाते आणि आपले डोसे आहेत ते छान सॉफ्ट होतात. जर तुम्हाला हे फेटायचं नसेल तर तुम्ही इनो किंवा सोडा वापरला तरी चालेल. आता मी हे 2 ते 3 मिनिटं असं व्यवस्थित फेटून घेते.
आता डोसे करण्यासाठी बाजूला पॅन ठेवलं आहे. पॅन व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि आता याला तेल लावायची काहीच गरज नाही आहे. आपण याला तेल नाही लावणार आहोत. तवा फक्त व्यवस्थित गरम झाला पाहिजे. तवा गरम झाला की डोसा घालताना गॅस मीडियम करायचा. आणि आता मी एक पळी आणि थोडंसं घालून घेते आणि त्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. खूपही पातळ नाही पसरायचं आणि खूपही जाड नाही ठेवायचं, असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि आता हे थोडंसं भाजून घेऊया. आता वरची बाजू कोरडी झाली आहे, याच्यावर थोडं तेल घालून घेऊया. तेल नाही घातलं तरी काहीच हरकत नाही आहे, फक्त थोडंसं घालूया म्हणजे त्याला थोडं एक अजून सॉफ्टपणा येईल. ते व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि हे डोसे अजिबात तव्याला चिकटत नाहीत, अगदी व्यवस्थित निघतात. हे बघा, आता परतून घेऊया आणि दुसरी बाजूही व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे बघा, याची दुसरी बाजू परतून घेतली, खूप छान भाजले, डोसे खूप छान झाले आहेत, अगदी मऊ झाले आहेत, रंगही छान आला आहे. आता काढून घेऊया. आता इथे मी अजून एक डोसा घालून घेतला आहे. जवळून बघितलात तर याला खूप छान अशी जाळी आली आहे. आता हे बघा, वरून तेल नाही लावलं तरी चालेल, काहीच गरज नाही आहे. आता हे परतून दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. आता बघा, दुसरा डोसा हे मी परतून घेते. आता आपण याला अजिबात तेल नव्हतं लावलं, पण जराही तव्याला चिकटत नाही. आता बाकीचेही डोसे मी असेच करून घेते. आता इथे बघा, इथे डोसे करून तयार आहे, चटणीही तयार आहे. आता हे जर जवळून बघितलात तर खूप छान मऊ सॉफ्ट असे तयार झाले, चवीला तर खूप छान होतात. त्यामुळे तुम्ही असे डोसे चटणी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा.